रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
संत नामदेवांची वाणी म्हणजे भक्ती आणि ज्ञानाचा असा अथांग सागर आहे.
अगदी.
आज आपण त्यांच्या एका खास अभंगाकडे वळणार आहोत. यात हनुमान जन्माचं म्हणजे एक वेगळंच रहस्य उलगडतंय.
हो.
अनेकांना हा प्रश्न असतो की हनुमानाला रुद्रावतार का म्हणतात, म्हणजे शंकराचा अवतार.
बरोबर.
चला तर मग या अभंगाच्या प्रत्येक ओळीचा अर्थ आणि त्यामागचा गर्भितार्थ समजून घेऊया.
नक्की.
पहिली ओळ आहे, पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला. ही ओळ थोडीशी काय म्हणतात त्याला, गूढ वाटते नाही का?
हो, आहेच तशी.
म्हणजे घारी म्हणजे फक्त पक्षी की काही वेगळा अर्थ आहे? आणि पिंड झडपिला म्हणजे काय नेमकं?
बरोबर आहे तुमचा प्रश्न. घारी हे इथे म्हणजे गरुडाचं किंवा एका अत्यंत वेगवान दैवी शक्तीचं प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा, शक्ती आणि वेग.
हो, जणू काही आकाशातून वीज चमकावी तसा एक तेजस्वी दैवी अंश आला. आणि पिंड झडपिला म्हणजे त्या दैवी अंशाला, त्या बीजाला अंजनीने केवळ पोटात घेतलं नाही तर सेविला, म्हणजे स्वीकारलं, अंगीकारलं. तिने तिच्या कठोर तपश्चर्येने आणि निस्सीम भक्तीने त्या दैवी तत्वाला स्वतःमध्ये रुजवलं, वाढवलं. त्यामुळे हा जन्म केवळ नैसर्गिक नाही तर एका दैवी संकल्पनेचा, एका मोठ्या योजनेचा भाग आहे असं इथे सूचित होतं.
म्हणजे अंजनीची भूमिका फक्त स्वीकारण्यापुरती नव्हती, तर त्या दैवी तत्वाला आपल्या तपानं जोपासण्याची होती. किती अलौकिक सुरुवात आहे ही.
अगदी.
मग याचा संबंध पुढच्या ओळीशी कसा लागतो?
अगदी बरोबर. आणि तो संबंध पुढच्या ओळीत एकदम स्पष्ट होतो. नामदेव म्हणतात, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी.
इथे तर थेट उल्लेख आहे, महारुद्र आले पोटी.
हो.
म्हणजे हनुमानाचा संबंध थेट भगवान शिवाशी जोडला जातो इथे. हे किती महत्वाचं आहे.
अगदी. आणि हाच या अभंगाचा केंद्रबिंदू आहे असं मला वाटतं. अंजनीने पुत्रप्राप्तीसाठी तपश्चर्या केली, ती कोणाची? तर भगवान शंकराची. तिची निष्ठा, तिची भक्ती, तिचं ते कठोर तप इतकं तीव्र होतं की स्वतः महारुद्र म्हणजे साक्षात शिव तिच्या भक्तीवर प्रसन्न झाले आणि तिच्या पोटी पुत्ररूपाने अवतरले.
अच्छा.
म्हणूनच हनुमान हे केवळ वानरराज केसरी आणि अंजनी यांचे पुत्र नाहीत, तर ते शिवाचे अंश आहेत, रुद्रावतार आहेत.
रुद्रावतार.
हो, त्यांच्यातली ती अफाट शक्ती, ते सामर्थ्य, ती बुद्धिमत्ता आणि तरीही ती कमालीची विरक्ती, हे सगळं शिवाकडून आलेलं आहे.
म्हणूनच हनुमानामध्ये एवढी प्रचंड शक्ती असूनही कमालीची नम्रता आणि सेवाभाव दिसतो, कारण ते शिवाचेच अंश आहेत.
तिसऱ्या चरणात नामदेव म्हणतात, चैत्र शुद्ध पौर्णिमेसी सूर्योदय समयासी.
चैत्र शुद्ध पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंती, आणि वेळ दिली आहे सूर्योदयाची. या वेळेचं काही विशेष महत्त्व?
नक्कीच आहे. चैत्र शुद्ध पौर्णिमा हा एकतर खूप शुभ दिवस, वसंत ऋतू, सगळीकडे उत्साह, आणि पौर्णिमा म्हणजे पूर्णत्व.
बरोबर.
आणि त्यातही वेळ कोणती, तर सूर्योदयाची.
आता सूर्य म्हणजे काय? तेज, ज्ञान, ऊर्जा, अंधाराचा नाश करणारं तत्व.
हो.
हनुमानाचं चरित्र बघितलं तर त्यांच्यात हे सगळं दिसतं. अफाट तेज, ज्ञान, शक्ती. ते संकटमोचक आहेत, रामकार्यातले अडथळे दूर करणारे आहेत.
खरंय.
हा सूर्योदय त्यांच्या या तेजस्वी आणि ज्ञानमय स्वरूपाचं प्रतीक आहे असं म्हणता येईल. म्हणजे जन्माची वेळसुद्धा त्यांच्या कार्याचं आणि दैवी स्वभावाचं सूचन करते. शेवटची ओळ आहे, महारुद्र प्रगटला नामा म्हणे म्या वंदिला.
म्हणजे नामदेव महाराज स्वतः म्हणतायत की मी वंदन केलं. या साध्या वंदनामागे काय भावना असेल?
बरोबर. इथे नामदेवांचं वंदन हे केवळ हनुमानाच्या त्या बाल रूपाला नाहीये. नामदेवांनी त्या परब्रह्मतत्वाला ओळखलं.
अच्छा.
त्यांना हनुमानामध्ये केवळ शक्ती आणि भक्ती दिसली नाही, तर त्या मागे असलेलं शिवाचं मूळ रूप दिसलं. हा केवळ एक नमस्कार नाहीये, तर एका महान संताने दुसऱ्या महान तत्वाला, ज्यात शक्ती, निस्सीम रामभक्ती आणि कमालीची नम्रता यांचा अद्भुत संगम आहे, त्याला केलेलं ते आत्मिक नमन आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.